लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. दरम्यान आता नाशिकचा पालकमंत्री हा नाशिक शहरातूनच असावा यासाठी नमो ग्रुप फाउंडेशनचे नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ निमसे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. नाशिक शहरातून महायुतीचे चारही आमदार निवडून आलेले आहेत. त्यापैकी प्रामुख्याने शहरातील तीनही आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. तसंच गेल्या दोन ते तीन टर्मपासून ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे नाशिक शहरातूनच शहराला हक्काचा पालकमंत्री मिळावा अशी मागणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यात शहराच्या विकासासाठी येणारा निधी हा स्थानिक आमदारामार्फत खर्च होऊन शहराचा विकास होऊ शकतो, असे मत यावेळी नमो ग्रुप फाउंडेशनचे नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ निमसे यांनी मांडलेले आहे.
काशीनाथ तुकाराम निमसे, नाशिक शहर नमो ग्रुप फाउंडेशन अध्यक्ष. आणि मी माझी एकच खंत आहे, जी नाशिककरांची आहे ती फक्त मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. फक्त आपल्याला नाशिक शहरामध्ये इथल्या चार चार आमदार असतानासुद्धा बाहेरचा मा व्यक्तीला पालकमंत्रीपद हे हे नाशिकच्याच आमदाराला मिळावं यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि ही गोष्ट सर्व म्हणजे ही जी खंत आहे ही अख्ख्या नाशिक शहराची खंत आहे, ती फक्त मी माझ्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो आहे.
जर मंत्रिपदा
मग तीच खंत आहे, त्याच्यासाठीच आम्ही आज मला सांगा दर पा बारा वर्षांनी आपल्याकडं मोठा कुंभमेळा भरतो आणि एवढं तीन तीन टर्म आमदार झालेले माणसं आहे आपल्याकडे. आता सेकंड टर्मला बिन राहुल भाऊ आहे, त्याच्यानंतर स्वरूपताई आहिरे आहेत आणि नंतर तीन तीन टर्म आता हिरेताई आहे, फरांदेताई आहे. एवढे कॅपेबल माणसं असताना तुम्ही डावलता कशाला? नाशिककरांवर का म्हणजे काय राग या? मी फक्त माझ्या याच्यातून मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो.
आपण कोणाचे
नाही, कधीच नाही. पुढचं पाऊल काय नाही, फक्त आमची एकच मागणी आहे, ही मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचावी. ही मागणी आम्ही माग जे मा मागणी मांडतोय तिचं फक्त कुठंतरी विचार व्हावा यासाठीच प्रयत्न करतोय.
काही जन आंदोलन वगैरे?
नाही, जनआंदोलन वगैरे काय एक हाती सत्ता आहे, त्याच्यामुळे जनआंदोलनाचा विषय येतच नाही आहे. वरिष्ठ जे निर्णय घेतील तो तो सर्वांना मान्यच करावा लागणार आहे, परंतु फक्त आमची जी व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
नाशिक शहराला हक्काचा पालकमंत्री नसल्यामुळे शहरातील विकास हा प्रामुख्यानं मागे पडलेला आहे. त्यामुळे शहरातूनच पालकमंत्री असावा असं आवाहन काशीनाथ निमसे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.